तांचे हात मजबूत करपाक इंडिया आघाडीक तेंको दिवपाक भीम शक्तीचे प्रभारी सचिन पगारे, निरीक्षक भूषण गायकवाड आणि तांचे प्रदेशाध्यक्ष ज्ञानेश्वर वारखणकर हे आज आमच्या मदीं उपस्थित आसात. तशेंच गोंय प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे वांगडी एक्झिक्युटीव्ह मेंबर बाब एल्वीस गोम्स, आमचे मिडियाचे चेअरमॅन बाब अमरनाथ, तशेंच AICCचे आमचे मिडियाचे गोंयचे इन्चार्ज बाब हर्षद आनी हांगा सगळे भीम शक्तीचे तांचे पदाधिकारी आनी तांचे सपोर्टर्स आज इंडिया आघाडी, इंडिया अलायन्स काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवाराक तेंको दिवपाक ते आज तांणी आपलो जाहीर पाठिंबा हो डिक्लेअर केल्लो आसा आनी हे तांचे पाठिंब्याचे पत्र.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा,
माननीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेबांचा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा.
सगळ्यात पयलीं पत्रकार बंधूंचे अभिनंदन करता, स्वागत करता. तुमकां खबर आहा की आज आमी जो पाठिंबो दिलो खंय तरी आपलें एक संविधान आमी पिढये मार्फत आयकता, टिवीर ग्रुपांनी पळयता आमी, खंय तरी संविधान धोक्यात आसा अशें म्हटलें जाता. म्हणून जर आमी भीमशक्ती सामाजीक संघटना की गोव्यात जर संविधान वाटोवपा खातीर जाय काँग्रेस प्रयत्न करीत आहा आज पर्यंत, मग संविधानाचे वाटवण्या खातीर काँग्रेस प्रयत्न करता. म्हणूनच आमी भीमशक्ती सामाजीक संघटना काँग्रेसचे हात मजबूत करण्यासाठी आमी तांकां पाठिंबो दिता. आणि ज्या पद्दतीन आमचे संविधान आमचे राष्ट्रीय अध्यक्ष.